प्रतिकूल परिस्थितीमध्ये जन्म घेतलेल्या असंख्य तरुणांची यशोगाथा आपण ऐकली आहे. मात्र काळाच्या पडद्याआड झालेला जालना जिल्ह्यातील जालना किंग गजूभाऊ याची यशोगाथा काहीशी वेगळी आहे. समाज मनामध्ये आपली प्रतिभा आणि आपली प्रतिमा उंचवण्याचं काम गजूभाऊंनी केलं होतं. संबंध आयुष्यामध्ये ज्यानं विविध खटाटोप करून आपल्याला एक समाजसेवकाची समाजाच्याकडूनच मिळालेली एक पदवी म्हणजेच समाजसेवक गजूभाऊ तौर, गजानन तौर अशी त्याची ओळख. मात्र काळाच्या पडद्याआड झालेला गजूभाऊ याला नेमकं संपवण्यामागं कुठली महत्त्वाची कारणं होती, कुठल्या कारणामुळं गजूभाऊची हत्या करणं लोकांना गरजेचं वाटलं, विरोधकांना त्याचबरोबर गजूभाऊचं कोणासोबत वैमनस्य होतं का, या सर्व तर्कवितर्कांना गजूभाऊ तौर याची हत्या झाल्यानंतर या प्रश्नांना आता उधाण यायला लागलेत. गजूभाऊ तौर जालना जिल्ह्यातील प्रत्येक गोरगरिबापासून, तरुणांपासून, ज्येष्ठांपासून सगळ्यांच्याच मनामध्ये त्यांनी जागा निर्माण केली होती. आपल्या समाजकार्याचा ठसा सगळ्यांच्याच मनामध्ये उमटविणारा गजूभाऊ काळाच्या पडद्यावर का लोटला गेला, हा आजचा आपला विषय आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील आणि तुम्ही पाहता एम एच बिंदास. आजचा विषय आहे गजूभाऊ यांच्या हत्येमागची तर्कवितर्कामधून समोर येत असलेली कारणं. जालना जिल्ह्यातील काही नागरिकांशी आणि काही मागील काही रिपोर्टवरून, चर्चेवरून आम्हाला असं लक्षात आलं की गजूभाऊ तौर हे जालन्यातील शहरातच नव्हे तर ग्रामीण भागामध्ये, संबंध जिल्ह्यामध्ये एक दिग्गज व्यक्तिमत्व म्हणून प्रचलित व्हायला लागलं होतं. आपल्या आपाप प्रसिद्धीमुळं त्या ठिकाणी गजूभाऊबद्दल ईर्ष्या तर कुणाला निर्माण झाली नाही ना, ही एक पहिली शंकेची सुरी. यानंतर गजूभाऊ राजकीय वलयामध्ये समाजसेवेच्या माध्यमातून प्रत्येक तरुणाच्या, प्रत्येक ज्येष्ठ श्रेष्ठाच्या, आपतिष्ठाच्या मनामध्ये घर बनवायला लागले. या गोष्टींचाच नेमकं विरोधक असेल किंवा शत्रू असेल या गोष्टीचा त्यांना राग आला असावा किंवा गजूभाऊ भविष्यामध्ये आमदार तर होणार नाही ना, ही शंका त्यांच्या मनामध्ये आली असावी. म्हणूनच यातूनच गजूभाऊ यांचा खून झाला की काय असा तर्कवितर्क जालनाकर लावायला लागले आहेत. राजकीय वलयामध्ये गजूभाऊंनी आपलं एक वेगळं अस्तित्व तयार केलं होतं. समाजसेवेच्या माध्यमातून कुणाचाही बड्डे असो, कुणाचाही छोटा मोठा प्रॉब्लेम असो, सगळ्यांसाठीच गजूभाऊ हा कायम तत्पर असायचा. जालना शहर संबंध हळहळला आहेत, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये जागा निर्माण केलेला गजूभाऊ शरीर त्यागून निघून गेलाय. मात्र अनेक ठिकाणी फ्लेक्स देखील लागण्यात आले की शरीर मिटता है नाम नहीं मिटता, गजूभाऊ अमर रहे आणि भावपूर्ण श्रद्धांजलीचे फलक आपल्याला पाहायला मिळाले. मात्र गजूभाऊला संपवण्यामागे महत्त्वाची कारणं कुठली असावीत, तर पहिलं म्हणजे त्यांचं जुनं वैमनस्य. आता जुनं वैमनस्य जर आपण म्हटलं तर जुनं वैमनस्यामधून गजूभाऊ हा संपवणं दोन तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्षाच्या काळानंतर का गरजेचं वाटलं, हेही महत्त्वाचा विषय आहे. कारण इतक्या दिवस सरळ साध्या पद्धतीनं वावरणारा गजूभाऊ या अशा पद्धतीनं गोळ्या घालून त्याची हत्या होईल याची त्याला कल्पनाही नसावी. कारण आपल्याला गुन्हेगारी विश्वाकडून समाजसेवेकडे ज्याने आपला मोर्चा वळविला आणि हा हा म्हणता समाजातील प्रत्येकाच्याच हृदयामध्ये ज्याने घर निर्माण केलं होतं त्या गजूभाऊला वैयक्तिक वैमनस्यामधून इतक्या दीर्घकाळानंतर कसं संपवलं जाऊ शकतं हा एक सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण गजूभाऊसारखा माणूस जर गुंडगिरी म्हणत असेल तुम्ही तर त्या पद्धतीचा नव्हता, जर तुम्ही वैमनस्य म्हणत असेल तर त्याही पद्धतीचा नव्हता, जर तुम्ही जुना शत्रुत्व वाद म्हणत असाल तर मग तो वाद इतक्या दिवसानंतर कसा उसळला हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पोलिसांसमोर आहे. कारण की कुठल्याही वादाला तत्काळ वाचा फोडली जाते, त्यावरती कुठले तरी प्रयोग ताबडतोब केला जातो. मात्र इतक्या दिवसानंतर गजूभाऊला कशा पद्धतीनं आपल्या जुन्या कारकिर्दीतील विरोधक शत्रू संपवू शकतात ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट जर आपण बघितली तर जालनाकर सांगतायत की गजूभाऊंची क्रेज तरुणांसह ज्येष्ठ थोरांमध्ये इतक्या प्रमाणात वाढली होती की त्याची प्रचंड त्या ठिकाणी क्रेज निर्माण झाल्यामुळं विरोधक असेल किंवा आजूबाजूची जी काही राजकीय वलयातील मंडळी आहेत त्यांना त्याची ईर्ष्या तर होत नव्हती ना, अशी ही चर्चा आता जालनाकर करतायत. कारण आपल्या प्रसिद्धी आणि जनसामान्यांच्या मनामध्ये सहजपणे जागा मिळवलेल्या गजूभाऊंना आमदार झाल्याचं स्वप्न नागरिक बघायला लागले होते. अर्थातच गजूभाऊसारखा व्यक्ती त्या ठिकाणी समाजसेवेच्या माध्यमातून आमदारही झाला असता. मात्र हीच गोष्ट राजकीय वलयातील दिग्गजांना पचली नाही का, हाही विषय आता समोर येतोय. यातून सुद्धा गजूभाऊची हत्या होऊ शकते का असा आता सवाल जालनाकर व्यक्त करायला लागले आहेत. नेमकं गजूभाऊंच्या हत्येमागचं कारण काय या तर्कवितर्कांना उधाण येत असताना एम एच बिंदासच्या माध्यमातून आम्ही सर्व जालनाकरांच्या प्रतिक्रिया वाचल्या. त्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून कुणीही गजूभाऊ याला विलन असं म्हणलेलं नाही आहे. यातूनच या उलट जालनाकर असेल, जालना किंग, गजूभाऊ आमचं दैवत आणि गजूभाऊ सारखा देव माणूस या जगात पुन्हा होणार नाही अशा आशयाच्या पोस्ट देखील आम्ही बघितल्या. याशिवाय दुसरी गोष्ट जर बघितली तर गजूभाऊबद्दल वाईट लिहिणारा कुणीही आम्हाला आढळला नाही. त्यामुळेच प्रत्येकाच्या मनामध्ये घर निर्माण केलेला गजूभाऊ तौर काळाच्या पडद्याआड घालण्यामागं कुणाचा हात आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण गजूभाऊ त्याच्या वैयक्तिक संसार प्रपंचासह समाजसेवेकडं जास्त लक्ष देऊन होता. याशिवाय जर आपण बघितलं तर थोरा मोठ्यांच्या कामासाठी सुद्धा गजूभाऊ आपल्या स्वतःच्या पदरचे पैसे खर्च करून त्यांना मदत करायचा. असंख्य बेरोजगार तरुणांना व्यवसाय उभा करण्यासाठी गजूभाऊंनी मदत केली आहे. मात्र या गजूभाऊला काळाच्या पडद्याआड लोटण्यामागं राजकीय वलयातील काही दिग्गजांचा हात तर नाही ना, अशी शंका आता जालनाकर व्यक्त करायला लागलेत. कारण कुठलाही माणूस अगदी सहजपणे समाजमनामध्ये निर्माण झालेल्या प्रतिमेच्या आधारावरतीच राजकीय वलयामध्ये त्याचं वर्चस्व मोठं करू शकलाय. यामागची काही उदाहरणं आपण बघितलेली आहेत, काही दिग्गज नेते आपण त्यामध्ये बघितलेले आहे. यातीलच एक दिग्गज म्हणून गजूभाऊ नावारूपाला पुन्हा येऊ शकत होता.
या भीतीनं तर नव्हे ना जालन्यातील कुण्या मोठ्या शक्तीनं त्याला संपवलंय का? जालन्यातील कुण्या मोठ्या राजकीय नेत्याचा यामध्ये हात आहे का? याशिवाय जर आपण बघितलं तर गजूभाऊंची वाढती क्रेज ही त्या मतदारसंघामध्ये जिथून गजूभाऊ उमेदवारी लढू शकत होते किंवा ज्या ठिकाणी त्यांनी लढले असती त्या ठिकाणी काही संबंधितांना काही त्याचा धोका वाट वाटला का? अशा अनेक गोष्टींना तर्कवितर्कांना जालनाकर आता चर्चेत आणतायत. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये राजकीय वैमनस्य येत दुसरी जर बाब बघितली आपण तर मित्रत्वामधून झालेली जी काही घटना आहेत, मागील काही कारकीर्द जी होती गजूभाऊची, त्या कारकिर्दच्या माध्यमातून जर जुनं वैमनस्य जर उद्भवलं असेल तर ते इतक्या वर्षानंतर का उद्भवावं हाही एक महत्त्वाचा विषय समोर येतोय. परंतु जर आपण बघितलं की गजूभाऊला यावेळी अशा पद्धतीनं संपवण्याचं कारण काय, कारण दोन हजार चोवीस जवळ येत आहेत आणि लागलीच विधानसभा, लोकसभा याशिवाय आणखी काही निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांमध्ये सुद्धा गजूभाऊपासून किती कोणाला राजकीय नेत्याला धोका होता का हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं शंकेची सगळी पाल आता राजकीय वैमनस्य आणि दुसरी बाजू जर बाजू बघितली आपण तर या दुसऱ्या बाजूमध्ये जुनं शत्रुत्व या दोनच गोष्टी समोर येत आहेत. यामुळं जालनाकर आता गजूभाऊला न्याय मिळावा आणि गजूभाऊसाठी पोलिसांनी तत्परतेनं तपास करून त्या ठिकाणच्या आरोपींना कसून चौकशी करावी, या सगळ्या गोष्टीमागे नेमकं काय प्रकरण होतं अशी मागणी आता जालनाकर लावून धरलेल्या आहेत. मात्र समाजसेवेतून मावळलेल्या या दिव्याला त्याच्या कार्याची ऊर्जा कायमच मिळत राहणार आहे. त्याच्या कार्यकर्तृत्वामुळे जालनाकरांच्या मनामध्ये जे घर निर्माण केलंय ते कुणालाही निर्माण करणं इतकं सहज सोपं नाही, असं हे दिलदार व्यक्तिमत्व आज या जगातून निरोप घेऊन काळाच्या पडद्याआड गेलाय. गजूभाऊला एम एच बिंदास परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय जर म्हटलं तर राजकीय वैमनस्य की जुनं शत्रुत्व या दोनच गोष्टी गजूभाऊंच्या हत्येमागची कारणं असू शकतात, असंच या ठिकाणी जालनाकरांच्या प्रतिक्रियेच्या आधारावरती समोर येत आहे. पोलीस कशा पद्धतीने तपास करतायत, गजूभाऊच्या हत्येमागं नेमकं कारण काय, कुठला मुद्दा समोर येतोय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.